नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. दिनांक 8 आणि 9 डिसेंबर रोजी संस्थेमध्ये सलग दुसऱ्या वर्षी करिअर एक्स्पोचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात ही खास बातमी.
मी सध्या आहे महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या करिअर गायडन्स एक्स्पो 2024मध्ये आणि तुम्ही माझ्यासोबत पाहू शकता, याच संस्थेच्या वेगवेगळ्या युनिट्सनी इथं स्टॉल लावलेले आहेत. जसं की इथं पाहिल्यास आपल्याला दिसेल की एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा हा स्टॉल आहे. याच्यानंतर आपल्याला दुसरा जो स्टॉल पाहायला मिळेल, ते अकॅडमी ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा हा स्टॉल आहे. इथंही यांच्याकडे वेगवेगळे कोर्सेस आहेत आणि त्या कोर्सेसच्या विषयात ते विद्यार्थिनींना जे आहे ते माहिती सांगत असतात. पुढं जर तुम्ही पाहिलं तर इथं स्मार्टचा हा स्टॉल आहे. म्हणजे आपण आता सध्या जे रेकॉर्डिंग करतो आहे तर हे स्मार्टच्या माध्यमातूनच करतो आहे आणि इथं थोडंसं काहीतरी वेगळं दिसतंय. हा एक प्रोजेक्टर आहे, खूप जुना प्रोजेक्टर आहे. जरा क्लोजअप जर दाखवला तर बरं होईल. असं म्हणतात की हा महर्षी अण्णांनी हा वापरलेला होता, त्यांच्या काळातला हा प्रोजेक्टर आहे आणि स्मार्टनी तो जतन करून ठेवलेला आहे. त्याच्याबद्दलची माहिती देखील स्मार्टनी काढलेली आहे, त्याची माहितीसुद्धा आपल्याला इथं मिळेल. त्याच्यानंतर दुसरा एक स्टॉल आपल्याला इथं पाहायला मिळेल. हा स्टॉल आहे, कुठला स्टॉल आहे आपला? हां, डिपार्टमेंट ऑफ सायन्स, सिद्धिविनायक कॉलेजचा हा स्टॉल आहे आणि वेगवेगळे या पूर्ण डिपार्टमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकवल्या जातात. इथं देखील मुलींना वेगळ्या करिअरच्या वाटा नक्की सापडू शकतील. त्यामुळे आपण अगदी शॉर्टमध्ये हा सगळा एक्सपो फिरलेलो आहोत. या एक्सपोमध्ये वेगवेगळ्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे जे काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, ह्या सगळ्या डिपार्टमेंट्सच्या माध्यमातून मुलींना वेगवेगळ्या करिअरच्या वाटा नक्की सापडतील. त्यामुळं हा करिअर एक्सपो तुम्ही यंदा नसाल आला तर पुढच्या वर्षी मात्र या करिअर एक्सपोला नक्की भेट द्या. Ahmed Shaikh, School of Media Activity Research and Technology, Pune.
संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालये तसेच विविध शाखांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडले. पाहुयात याचा सविस्तर वृत्तांत.
संस्थेच्या कामशेत येथील आश्रमशाळेत शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी कृषीविषयक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमासाठी Future Agriculture Leaders of India आणि SBI foundation यांच्या संयुक्त विद्यमानं 4 गुंठे शेडनेट उभारले असून त्यामध्ये फळझाडांची लागवड टाटा मोटर्स चिखली येथील कर्मचारी आणि अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली.
दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहातील विद्यार्थिनींसाठी सेल्फ डिफेन्स आणि सायबर सिक्युरिटी या विषयावर क्राईम ब्रँचचे रिटायर्ड ACP Shri Bhanupratap Barge यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी अदिती दिवटे हिने शारदा स्तवन सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसतिगृह प्रमुख दौंडकर मॅडम यांनी केले. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या सातारा शाखेतील कन्याशाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे 29 नोव्हेंबर रोजी बाया कर्वे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सामूहिक प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सर्व पदाधिकारी, शिक्षक, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी देव सभागृहामध्ये उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात आश्रमगीताने झाली आणि गुरुतुल्य बाया कर्वे यांच्या कार्याची माहिती सांगून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संस्थेच्या वाई येथील कन्याशाळेत दिनांक 15 डिसेंबर रोजी विद्यार्थिनींना भारतीय संस्कृती आणि परंपरा यांची ओळख व्हावी या हेतूने प्रशालेत दत्तजयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. के.बी. जोशी महाविद्यालयामध्ये 9 डिसेंबर 2024 रोजी उद्योजकता विकास समितीतर्फे इनोव्हेंचर ही आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा के.बी. जोशी महाविद्यालयात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पुण्यातील विविध महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे परीक्षण देवल एंटरप्राइजेसचे CEO Pushkar Deval आणि उद्योजिका श्रीमती अनुराधा संभूस यांनी केले. संस्थेच्या प्राध्यापक म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिरामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. यावर्षी मैत्री निसर्गाशी हा विषय घेऊन मुलींनी सादरीकरण केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सृजन कॉलेज ऑफ डिझाईनचे संस्थापक संचालक श्री संतोष कुमार रासकर हे उपस्थित होते. अध्यक्षस्थान संस्थेच्या व्यवस्थापक मंडळ सदस्या आणि शाला समिती अध्यक्षा माननीय श्रीमती सीमाताई कांबळे यांनी भूषविले. यावेळी प्राध्यापक म. ना. अदवंत सरांच्या मानसकन्या श्रीमती सुलभाताई बापट उपस्थित होत्या. संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहात आणि बालगृहात इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलींसाठी स्मरणशक्ती एकाग्रता मार्गदर्शन शिबिर झाले. शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक श्रीमती प्रमिलाताई माहेश्वरी या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच समर्थ सेवा मंडळाच्या मुग्धाताई आणि सावरकरताई उपस्थित होत्या. एकाग्रता वाढवण्याच्या दृष्टीने हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरले.
संस्थेच्या वाई येथील नवीन मराठी शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. संमेलनासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुरुची पांडे तसेच संमेलन अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट श्री प्रभाकर सोनपाटकी आवर्जून उपस्थित होते. स्नेहसंमेलनाची थीम देशभक्ती ठरवण्यात आली होती. शाळेतील मुलांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादरीकरण उत्तम प्रकारे केले. तसेच संविधान हा विषय घेऊन तयार केलेल्या हस्तलिखिताचे प्रकाशन देखील या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक 4-5 डिसेंबर रोजी क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक मिलिंद कांबळे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका शीतलताई इंगुळकर हे उपस्थित होते. मैदानावर इयत्ता सातवीच्या कबड्डीच्या सामन्याचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाले आणि क्रीडा सप्ताहाचे देखील उद्घाटन झाले. संस्थेच्या कर्वेनगर येथील शिशुविहार प्राथमिक शाळेत इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींसाठी निसर्गावर आधारित निसर्ग आपला मित्र हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी निसर्गप्रेमी श्रीयुत रूपक सानेसर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तसेच शाल्मली वृक्षाची माहिती देखील व्हिडिओद्वारे सांगितली. संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखा येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा थाटात पार पडला. यावर्षी विषय होता नात्यांची गुंफण. आई बाबा, मामा, मातृभूमी, देवबाप्पा, शेतकरी, वसुंधरा यांच्याशी नाते सांगून आपले संबंध दृढ केले. या कार्यक्रमास प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ माननीय शिल्पा बोडस या अध्यक्षस्थानी होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सिने बालकलाकार भाग्यम जैन, प्रसिद्ध दिग्दर्शक प्रीतम पाटील हे देखील उपस्थित होते. संस्थेच्या वडगाव शेरी येथील व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक स्वर्गीय श्री नरहर पुरुषोत्तम जोशी सर यांच्या जयंतीनिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावर्षी शाळेची थीम जलमेव जीवन असल्यामुळे या थीमशी संबंधित प्रदर्शन भरवण्यात आले. हे प्रदर्शन सर्व पालकांसाठी 2 दिवस खुले ठेवण्यात आले. हे प्रदर्शन इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व पालकांनी पाहिले. त्यांनी या प्रदर्शनाबाबत खूप चांगल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.